नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जानकीकडे या आशीर्वाद बंगल्यासमोर आपली जी काही रंगमाला वॉशिंग पावडर असते याची मार्केटिंग करण्यासाठी बॅग घेऊन हातात आलेली असते. तर सुमित्रा दरवाजा उघडते. सुमित्रा जानकीला बघते. जानकीला बघितल्यानंतर सुमित्रा बोलते की काय गं जानकी, तू एकटीच आली का? त्यावर आता इकडे जानकी बोलते की हो आई, मी तुम्हाला भेटायला आले, कारण त्या दिवशी तुम्ही एवढं प्रेमाने ओवीला भेटायला आल्या होत्या, परंतु ऋषिकेशने तुम्हाला ओवीला भेटून दिलं नाही. ऋषिकेश जे काही वागले ते मला सुद्धा नाही आवडलं, कारण ते एक रागाच्या आणि टेन्शनच्याच भरामध्ये तुमच्याशी बोलत होते. परंतु मी तुम्हाला असं सांगते की त्यांच्या वतीने मी तुमच्यासमोर हात जोडून माफी मागते. असं पण आपली जानकी या सुमित्राची आता हात जोडून माफी मागते. तेवढ्यात आता ऐश्वर्या लगेच तिथे येते. ऐश्वर्या बोलते की अगं तुझं इथे कामच काय होतं येण्याचं, कुणाला विचारून तू इथे आली? असं पण ऐश्वर्या ह्या आपल्या जानकीला बोलते. आजीबाईसुद्धा ऐश्वर्याबरोबर असतात. आई तुम्ही आतमध्ये जा, मला बघू द्या तिच्याकडे. काय गरज आहे गं तुला सारखं सारखं इथे यायची? एकतर तुझ्या नवऱ्याने आईंचा खूप इन्सल्ट केला. अगं दहा मैलसुद्धा ह्या आशीर्वाद बंगल्याच्या बाहेर उभी राहायची तुमची लायकी नाही राहिलेली, आणि तू आलीच कशाला इथे? असं पण ही ऐश्वर्या आता जानकीला बोलत असते. त्यावर आता सुमित्रा बोलते की अगं ऐश्वर्या थोडीशी शांत हो, थोडी शांत राहा ना तू, एवढी काय तिला लगेच सारखं निगनिग करते. तर इकडे ही ऐश्वर्या बोलते की नाही आई, तुम्हाला माहीत नाही ही जानकी कशी आहे ती. त्यानंतर ही ऐश्वर्या बोलते की आई तुम्ही खूपच भोळ्या हो, लगेच कुणावर विश्वास टाकता आणि लगेच कुणाशी बोलता, लगेच तुम्ही माफ केलं म्हणजे सर्व जे काही ही अभिनयाची नाटकं आहेत ना ते फक्त माफी मागण्यासाठी आई, बाकी काही नाही. तर आता इकडे ही जानकी लगेच बोलते की अगं ऐश्वर्या बाद झालं तुझं हे नाटक, खूप झालं. त्यानंतर जानकी या ऐश्वर्याला सांगते की मी फक्त इथे माझं काम करण्यासाठी आले, मला कुणाची माफी मागायची नव्हती. असं पण इकडे ही जानकी जेव्हा ऐश्वर्याला सांगते त्यावेळेस आता ऐश्वर्या बोलते की कसलं काम तुझं? तर इकडे आता जानकी बोलते की आमच्या कंपनीची जी काही रंगमाला वॉशिंग पावडर आहे तिची मार्केटिंग करण्यासाठी मी आले. म्हटलं सुरुवातीला आपल्या घरापासूनच सुरुवात करावी, म्हणून मी ही पावडर इथे घेऊन आल्याचं ही जानकी आता या ऐश्वर्याला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सयाजीराव हा या सर्व शेतकऱ्यांना समोर घेऊन बसलेला असतो आणि सर्व शेतकऱ्यांना सांगतो की तुम्हाला हा सयाजीराव कधीच अडचणीत आणणार नाही. मागच्या वेळेस तुमचे जे काही सत्तर लाख रुपये अडकले होते ते कुणामुळे, तर फक्त ऋषिकेश रणदिवे ह्या माणसामुळे तुमचे सर्व पैसे अडकले होते. परंतु मला एक म्हणायचं, तुमचा फायदा कुणी करून दिला तर ह्या सयाजीरावाने करून दिला. मला तर असं वाटतं की गावच्या विकासासाठी बाजार समितीचं इलेक्शन पुन्हा एकदा व्हायला हवं, असं पण आता इकडे हे सयाजीराव आता सर्वांना सांगत असतात. कारण ह्या इलेक्शनमध्ये आता निवडून येण्यासाठी सयाजीरावांनी ही मीटिंग घेतलेली असते.
अहो तो स्वतःच्या मुलीला आणि बायकोला घेऊन घराबाहेर पडलाय. स्वतःचं कुटुंब जर त्याला जोपासायला त्याच्यात ताकद नाही तर तो गावचा विकास काय करू शकतो, असं पण सयाजीराव सर्व शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना सांगत असतात. त्याचवेळेस आता हा सयाजीराव जेव्हा बोलतो ना तो ऋषिकेश पूर्णपणे मोडून पडलाय, काही होऊ शकत नाही त्याच्याच्याने. तेवढ्यात आपला ऋषिकेश लगेच बाहेर येतो आणि ऋषिकेश सर्वांसमोर बोलतो की सयाजीराव हे फक्त तुमच्या मनाला वाटतंय. आता इकडे सर्वजण सयाजीराव आल्यामुळे सयाजीरावांकडे आणि ह्या आपल्या ऋषिकेशकडेच बघत राहतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ऋषिकेश या सयाजीरावांच्या या खांद्यावर हात ठेवतो आणि बोलतो की अहो मोडलेलं पीक कधी उभं राहतं, परंतु एकदा जर माणूस मोडला तर तो उभा राहू शकत नाही. तुमची मान बरी आहेस ना, असं पण आता ऋषिकेश या जवळ सयाजीरावाच्या येतो आणि त्याला विचारतो. आता सयाजीराव खाली बघू लागतो. सयाजीरावाला सर्व काही गाडीतले क्षण आठवू लागतात. ऋषिकेशने आपली कशी फजिती केली होती हे सर्व आता या सयाजीरावाला आठवू लागतं. तर इकडे आता ऋषिकेश सर्व गावकऱ्यांना समोर हात जोडतो आणि बोलतो की मी पूर्ण तयारीनिशी इथे आलो आहे. आता मी पूर्ण तयारीनेच जिंकणार, अजिबात हटणार नाही आणि घरातून बाहेर पडलो आहे, गावातून नाही बाहेर पडलो हे पण लक्षात ठेवा, असं पण ऋषिकेश सयाजीरावांकडे बघत सर्व गावकऱ्यांना सांगतो. मी आता शेतकरी बांधवांसाठी एक योजना घेऊन आलेलो आहे, असे जेव्हा ऋषिकेश सयाजीरावांना सांगतो आणि हातात जी काही फाईल असते ती या सयाजीरावाच्या हातात देतो, तर सयाजीराव लगेच ती फाईल बाजूला ठेवतो आणि बोलतो की इथे काय योजना बिजना काही नाही, असं पण सयाजीराव या सर्वांसमोर ऋषिकेशला बोलतो. त्यावेळेस आता इकडे आपला ऋषिकेश बोलतो की ह्या योजनेमध्ये तुमचा जो काही शेतीमध्ये पिकलेला माल आहे तो माल तुम्ही ह्या डायरेक्टली हा ग्राहकांपर्यंत जो काही माल आहे तो आपल्याला पोच करायचा आहे. आणि सर्वांच्या आता ऋषिकेश हातामध्ये ते पॉम्पलेट वाचण्यासाठी ती योजनाचे जे काही पॉम्पलेट असतात ते देतो आणि बोलतो की एकदा तुम्ही खात्रीशीर ही योजना वाचून घ्या, यामध्ये कुणाचाही तोटा होणार नाही, अगदी छान प्रकारे ही योजना आहे, असं पण आता ऋषिकेश सर्वांना सांगत असतो. ऋषिकेशकडे हा सयाजीराव खूप रागाने बघतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जानकी जे काही प्रोडक्ट इकडे या आशीर्वाद बंगल्यासमोर घेऊन आलेली असते ते प्रोडक्ट आता काढून या ऐश्वर्याला आणि ह्या आईंना सा-, दाखवत असते. जी काही रंगमाला वॉशिंग पावडरचा बॉक्स असतो तो बाहेर काढते आणि या ऐश्वर्यासमोर बोलते की ही आहे रंगमाला वॉशिंग पावडर, ही कपड्यावरची सर्व काही डाग दूर करते आणि रंग उजळवते, असे पण आता इकडे ही जानकी ऐश्वर्याकडे बघत सर्व काही सांगत असते. त्यानंतर आता ऐश्वर्या खूप मोठमोठ्याने असते आणि ऐश्वर्या बोलते की आता काही फक्त पावडर विकायचीच बाकी राहिली आहे वाटतं, कारण नवऱ्याला कुस्तीच्या आराखड्यातसुद्धा उतरून झालो आहे आणि आता ही पावडर विकायची बाकी राहिली आहे, असं म्हणत ती ऐश्वर्या जर जानकीला खूप हसत असते. त्यावर ही आजी आणि ऐश्वर्याला जानकीला बघून बोलतात की हे फक्त तोंड लपवायची कामं आहेत. आता जानकी त्यांना सांगते की अहो काम छोटी असो किंवा मोठी असो, कुठलंही काम अगदी प्रेमाने करायला पाहिजे, त्यासाठी काय तोंड लपवायचं आणि काय कसलं काय, असं पण जानकी आता या सर्वांना सांगत असते.
मी फक्त ही वॉशिंग पावडर विकायसाठी आलेली आहे, मी कुणाचं घर तोडण्यासाठी नाही आलेली, असं पण जानकी आता सर्वांसमोर सांगत असते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की ठीक आहे, तुला ही पावडरच आम्हाला द्यायची आहे ना, मग तू हे सिद्ध करून दाखव की हे सर्व डाग घालवतं म्हणून. तुझा डेमो आहे ना, तो डेमो आम्हाला सिद्ध करून दाखव, असं पण ही ऐश्वर्या जानकीकडे बघत बोलते. तू आम्हाला डेमो करून दाखव, मी पटकन डेमोसाठी घरातून जाऊन कपडे घेऊन येते, असं म्हणत ऐश्वर्या लगेच घरात निघून जाते. इकडे सुमित्राला तर धक्काच बसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ऋषिकेश हा सर्व गावकऱ्यांशी बोलत असताना हा सयाजीराव लगेच बोलतो की अरे तुम्ही याच्या नादी लागू नका, हा खूप खोटारडा माणूस आहे. अहो जो माणूस स्वतः कौलाखाली राहतो आणि गावाला बंगल्याखाली राहायचं स्वप्न दाखवतो तो माणूस काय प्रगतीपथावर तुम्हाला नेणार हो, असं पण सयाजीराव ऋषिकेशकडे बघत बोलतो. तर आता ऋषिकेश खूप रागाने सयाजीरावाकडे बघतो. त्यानंतर सचिन भाऊ बोलतात की खरोखर खूप छान योजना आहे ही, अंमलात येईल ना ऋषिकेश दादा, असं पण इकडे हा सचिन भाऊ सर्वांसमोर या आपल्या ऋषीला विचारतो. त्यानंतर ऋषिकेश बोलतो की खरोखर ही योजना खूप सुंदर योजना आहे आणि ह्या योजनेमुळे आपण आपल्या शेतीचं सुंदर सोनंच करूयात, असं पण जेव्हा इकडे हा ऋषी सर्व शेतकऱ्यांना सांगतो त्यावेळेस सयाजीराव लगेच मोठमोठ्याने हसतो आणि बोलतो की अरे ऋषिकेश रणदिवे, तुझ्याकडे अशी किती शेती आहे रे, तू सोनं करायला निघाला. अरे घरातील लोकांनी तुला मुठभर सुद्धा शेती दिलेली नाहीये, तुला बाहेर काढून दिलं आहे, काय दिलं रे तुला, काहीच नाही दिलं, असं पण हा सयाजीराव जेव्हा ऋषिकेशला बोलत असतो त्यावेळेस ऋषिकेश बोलतो की अरे माझी ही मूठ आहे ना, या मुठीत माझी सर्व शेतीच आहे, माझी जी ही हाताची मूठ आहे ना ती काही पण करू शकते, असं पण आता इकडे हा ऋषी सयाजीरावांना बोलत असतो. त्यावर आता इकडे ऋषिकेश या सर्व गावकऱ्यांना सांगतो की तुमच्यावर जबरदस्ती नाहीये, तुम्हाला कुणाला मतं द्यायची, कुणाला काय करायचं ते तुम्ही बघून घेऊ शकता, असं पण आता ऋषिकेश सयाजीरावांकडे बघत ह्या सर्व गावकऱ्यांना सांगत असतो. नंतर आता इकडे ऋषी बोलतो की ज्यांना माझे मतं पटतील ना त्यांनी बाहेरून मला भेटा, ज्यांना नाही पटतील त्यांनी इथेच थांबून घ्या, असे म्हणत ऋषिकेश सर्व शेतकऱ्यांसमोर हात जोडतो आणि बाहेर येतो. तर पुढे आता असं बघायला मिळतात की तर आता इकडे ऋषिकेश बाहेर गेल्यानंतर सचिन भाऊ सर्व गावकऱ्यांना सांगतात की अहो हीच योजना मस्त आहे, यामध्ये आपला खूप काही फायदा होणार आहे, कमिशनमध्ये अजिबात कुणाला द्यायचंच नाही ना, आपला डायरेक्ट माल वर पोचणार, असं पण इकडे सचिन भाऊ सर्व शेतकऱ्यांना सांगतात. त्यावेळी तर सयाजीराव बोलतात की तुम्ही प्लीज माझं ऐका. सचिन भाऊ या सयाजीरावाला बोलतात की तुमचं काहीतरी साठलोटं आहे, त्यामुळे तुम्ही जास्त बाजू घेऊ राहिले, आम्हाला आमच्या ऋषिकेश दादाकडे जायचं, असं म्हणत सचिन भाऊ सर्व शेतकऱ्यांना गावकऱ्यांना इकडे बाहेर घेऊन येतात. पुढे असं बघायला मिळतं की जानकीसुद्धा इकडे आपली जी काही रंगमाला वॉशिंग पावडर असते त्याची जाहिरात घेऊन इकडे ह्या आपल्या आशीर्वाद बंगल्यास तिथे आलेली असते आणि तिथे आता ही जानकी तो डेमो सिद्ध करून दाखवत असते. आता ह्या ऐश्वर्याने त्या कपड्यांबरोबर खूप मोठी एक वाटीमध्ये हळद पावडरसुद्धा टाकून आणलेली असते आणि जे काही व्हाईट कपडे या जानकीला धुण्यासाठी दिलेले असतात त्या सर्व कपड्यांवरती हळद पावडर पूर्णपणे टाकून देते आणि ते डाग काढण्यासाठी सांगते. आता इकडे हे सर्व सुमित्राला बघितल्यावर तर धक्काच बसतो. आजीबाई तर तोंडालाच हात लावतात. ऐश्वर्या जानकीला बोलते की आता करून दाखव, आता जे काही हे डाग आहे ना सर्व काढूनच दाखव, जे काही ह्या कपड्यांवर सर्व काही डाग पडलेले आहेत ते सर्व गेलेच पाहिजे, असे पण ही ऐश्वर्या या जानकीला सांगते. तर जानकी आता ह्या ऐश्वर्याला बोलते की खरोखर मला तुझे आभार पण मानायचे, तू खरोखर चांगली पण खूप आहे, असं म्हणत आता इकडे आपली जानकी बोलते की खरोखर मला नानांचे आईंचे हे तुझ्यामुळेच कपडे धुवायला आज मिळत आहे. माझ्या घरच्यांची सेवा आज करण्यासाठी मला जी काही वेळ मिळाली आहे त्याच्यामुळे मला तुझं कौतुक करावंसं वाटतं, हे फक्त तुझ्यामुळे, असं पण आता जानकी या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर जानकी आपल्या साडीचा पदर कमरेला खोचते आणि त्या पाण्यामध्ये ती वॉशिंग पावडरची जी काही पावडर आता त्या पाण्यामध्ये मिक्स करून त्यामध्ये कपडे धुण्यासाठी तयार झालेली असते. तर आता इकडे ऋषिकेशकडे सर्व गावकरी येतात आणि बोलतात की दादा आम्ही सर्व तुमच्या बाजूने आहोत. त्यानंतर इकडे ऋषिकेश बोलतो की तुम्ही सयाजीरावांच्या बाजूने नाहीत ना, तर आता सर्व गावकरी नाही असं बोलतात. त्यानंतर सर्व गावकरी हसतात आणि बोलतात की अहो आम्हाला तुमची ही योजना खूप आवडली दादा, इथून पुढे अजिबात कुणालाच काही घाबरायचं नाही आणि आपल्या हक्काचा बाजार आपण आपल्यासमोर मांडायचा, असं पण आता इकडे ऋषिकेश सर्व गावकऱ्यांना सांगतो. आणि सर्व शेतकरी आता आपल्या ऋषिकेशच्या बाजूने झालेले असतात. तसं आणि सर्व एकमेकांच्या हातावर हात ठेवत सर्व आता एकीने राहणार असतात. तर पुढे असं बघायला मिळतं की जानकी आता सर्व काही नानांचे कपडे धुत असते, तर इकडे ऐश्वर्या बघत असते. जे काही कपड्यावर डाग असते ते पूर्णपणे डाग आता जानकीने काढून दाखवलेले असतात. हे सर्व बघून सुमित्रा खूप खुश होत असते. ऐश्वर्या बघते खरोखर डाग तर निघून गेले. त्यानंतर आता आपली जानकी तो शर्ट आता सर्वांना दाखवते आणि बोलते की बघा कपड्यावरचे डाग तर पळून गेले. मी तुम्हाला म्हणालेच होते की रंग मला जी जी काही वॉशिंग पावडर आहे ती डाग दूर करते आणि रंग उजळवते. तुझे सुद्धा मी खरे रंग ऐश्वर्या उजळून दाखवणार आहे आणि या घराला जे काही डाग तू लावले आहेत ना ते सुद्धा लवकरच बाजूला करणार आहे. लवकरच आता घरावर आणि मनावर लागलेले डागसुद्धा मी बाजूला करणार आहे, असं पण आपली जानकी या आईकडे बघत बोलते. तर आता इकडे जानकी पुन्हा या सुमित्राला बोलते की मग घेताल ना आई तुम्ही मला घरात, असं पण जानकी ही आता सुमित्राला बोलत असते. तर आता आजीबाई लगेच बोलते की काय बोलली, तर आता इकडे जानकी बोलते की तुम्ही ही पावडर घेणार आहेत ना आता. तर आता इकडे ही सुमित्रा बोलते की सगळीच पावडर आम्हाला दे, असे पण आता सुमित्रा या जानकीला सांगते. ते ऐकून इकडे आपल्या जानकीला व सुमित्राला तर खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यामध्ये आता इकडे सुमित्रा ही पैसे काढून देत असताना एक शंभर रुपयाची नोट खाली पडते, तर जानकी ती नोट उचलते आणि या सुमित्राच्या पायांचे सुद्धा दर्शन घेते आणि सर्व काही पैसे घेऊन आता तिथून निघते. जेवढे काही बॅगीमध्ये ती रंगमाला वॉशिंग पावडरचे बॉक्स आणलेले असतात तेवढे बॉक्सही आता या सुमित्राला देऊन टाकते आणि ह्या ऐश्वर्याकडे बघत रागाने तिथून बॅग घेऊन निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आपली ही ओवी जी असते, ओवी जानकीला बोलते की आजीची मला खूप आठवण येते ग आई, परंतु बाबा नेहमी सांगतात की आता आपलं कुटुंब फक्त तिघांचंच आहे, मग मला आजी कशी भेटेल ग आई, आपण पुन्हा त्या घरात जाणार नाहीस का, असं पण ही ओवी आपल्या आईला म्हणजे जानकीला विचारत असते. तर जानकी बोलते की नाही बाळा, आपण लवकरच त्या घरामध्ये जाणार आहे आणि तुझी व आजीची लवकरच भेट होणार आहे, असं पण जानकी या ओवीला जेव्हा सांगते तर ओवी लगेच आपल्या आईला घट्ट मिठी मारते. पुढे असं बघायला मिळतं की आता जी काही जी रंगमाला वॉशिंग पावडर असते ती सुमित्राने सर्वच बॉक्स ठेवून घेतल्यामुळे ऐश्वर्या खूपच भडकलेली असते. आता ऐश्वर्या लगेच त्या एका बॉक्सला इतकी काही लात मारते, सर्व वॉशिंग पावडर घरामध्ये होते. तर इकडे ही सुमित्रा बोलते की अगं ऐश्वर्या काय चाललं हे, तू आता एवढी ही वॉशिंग पावडर सांडली, कोण भरेल ही, कोण साफ करेल, असं जेव्हा ही सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलते ना त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की आई तुम्ही करा साफ, अहो तुम्ही पण थोडी पण घरातली कामं करत जा ना, काय बिघडलं कामं केल्याने, असे म्हणत आता ही ऐश्वर्या या सुमित्राला कामं जेव्हा सांगते ना तेव्हा सुमित्राच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आजीबाईंना सुद्धा धक्का बसलेला असतो, कारण आता सुमित्राने ती पावडर घेतल्यामुळे ऐश्वर्याने सर्व काही राग सुमित्रावर काढलेला असतो आणि इथून पुढे घरातील तुम्ही सुद्धा सर्व कामे करायची असं ऐश्वर्याने या सुमित्राला सांगितल्यामुळे आता सुमित्राला ऐश्वर्याची लायकी चांगलीच कळून आलेली असते. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.